पंडितजी दीनदयाल उपाध्याय यांचा जन्मदिवस आहे. भारतीय जनसंघाचे सहसं सहसंस्थापक तसेच यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावत भारतीय जनसंघाची पाया ज्यांनी रोवला, तसेच एकात्म विचारवादाची ज्यांनी कल्पना या देशाला दिली, विचारसरणी ज्यांनी या देशावर रुजवली, त्यांचा आज जन्मदिवस. खरं तर त्यांचा प्रवास, जन्माचा प्रवास हा अतिशय खडतर होता. त्यांच्या जन्मानंतरच त्यांचे वडील जे रेल्वेमध्ये कार्यरत होते त्यांचा मृत्यू झाला. तसेच त्या त्यानंतर त्यांचं पालनपोषण त्यांच्या आईने केलं आणि त्यांच्या आईंचं देखील वयाच्या सातव्या वर्षी निधन झालं. रामप्यारी असे त्यांच्या आईचे नाव होते. आणि यानंतर त्यांच्या मनावर मोठा आघात झाला. आघात झाल्यानंतर देखील ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. त्यातूनच त्यांनी नंतर ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष देखील झाले आणि पुढं आपले कार्य असेच चालू ठेवून भारतीय जनसंघाची त्यांनी स्थापना देखील केली. अशी श्यामाप्रसाद अशी दीन पंडित दीनदयाल उपाध्याय यांची आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांना स्मृतिसुमनं आम्ही या ठिकाणी वाहतो.
भारत माता की जय.
माता की जय.
पंडित दीनदयाल की जय.
जय.